बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे अंबालाल पटेल यांना अमलबाग पोलीस ठाणे लखनौमधील एका इसमाचा फोन आला. तुमच्यावर ईडीची केस झाली आहे, तसेच तुमच्या खात्यातून बेकायदेशीर ट्रान्झॅक्शन देखील झालेले आहे, असं व्हिडिओ कॉल करून भीती घालून पोलीस असल्याची बतावणी करत तब्बल 20 लाखांचा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात सायबर ॲक्ट प्रमाणे अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत राहणारे तक्रारदार इसम पटेल यांना आलमगड लखनौ या पोलीस स्टेशनवरून बोलतो, तुमच्यावर ईडीचा केस झालेला आहे, तुमच्या अकाउंटवर इनलिगली ट्रान्झॅक्शन झालेले आहे, असं व्हिडिओ कॉल करून आम्ही पोलीस असल्याचे युनिफॉर्मवर त्यांना दाखवून बतावणी करून त्यांना भीती घालून त्यांच्याकडून एकदा 5 लाख रुपये, एकदा 8 लाख रुपये, एकदा 4 लाख रुपये असं 20 लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटवर घेतलेले आहे. त्यांना धमकी देऊन नंतर आमच्या बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनचे API Humbe यांनी स्वतः याच्यात सखोल तपासणी करून 8 लाख 8.5 लाख रुपये त्या अकाउंटवर होल्ड केलेले आहे. त्यामुळे आणि त्याच्यानंतर आम्ही तात्काळ बदलापूर पोलीस स्टेशन पश्चिम पोलीस ठाणे शहर नंबर 277 IT act कलम 66D प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आम्ही करत आहोत. सदर आरोपीस लवकरात लवकर शोध घेऊन अटक करण्याचे तजवीज ठेवलेली आहे.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.